आता सोलापूर म्हणजे आम्ही तुळजापूरवरून प्रवास चालू केला आहे. पंढरपूर बस होती पण ती गेली आता, मिस झाली आमची, जेवायला बसलो होतो त्यामुळे. मग आता चाललो आहे इथून सोलापूरला आणि सोलापूरवरून मग पंढरपूर बस पकडू. बघा सायशा कशी त्या बाबांबरोबर एन्जॉय करते. पहिल्यांदा तिचा एस टीचा प्रवास आहे. सोलापूर ते सॉरी तुळजापूर ते सोलापूरचा प्रवास हा हा काका होते, त्यानेच आमची तिकीट काढली. लेडीजला कन्सेशन असल्यामुळे त्यांचे पस्तीस रुपये आणि जेंट्सला सत्तर रुपये, असे टोटल दोनशे दहा रुपये झाले आमचे. आणि प्रवास चालू आहे सुखाचा. चला सोलापूरला उतरलो आणि आमचं नशीब एवढं चांगलं की तिथे लगेच गाडी आम्हाला पंढरपूर भेटली. आणि आता पंढरपूर गाडीमध्ये बसलो, चाललो पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला.
आणि साई खूप सपोर्ट करते आम्हाला, अजिबात तिचं चिडचिड नाही की काय नाही ना.
ट्रॅव्हलिंगचा कसलाच त्रास नाहीये माझ्या पोरीचा, हो ना बाळा? चला भेटूया विठुरायाच्या नगरीत पंढरपूरला.
बघते बघा ती.
हे बघा, हाय करा, हाय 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 हाय.
इथं आम्हाला काही कामं नव्हती, मग आम्ही लावले कुत्र्यांची आणि मांजरींचे फिल्टर आणि आमचा या चाललाय जरा टाइमपास. बघा काय चाललंय, मस्ती नुसती आपली. फायनली आम्ही आता पंढरपूरमध्ये पोहोचलोय, विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या इथे.
आपण पंढरपूरमध्ये आता पोहोचलोय. अं, पांडुरंगाच्या कृपेने प्रवास झाला आज भरपूर, थोडा थकवा आहे पण पोहोचलो. इकडे पाठीमागे बघताय, पाठीमागे मंदिर आहे आणि आम्ही चाललोय चंद्रभागेच्या तीरी. हातपाय वगैरे जरा हे करून येतो आणि नंतर मग दर्शनासाठी जातो. मुखदर्शन घेणार होताच, उद्या सकाळी मग आम्ही मुख्य दर्शनाच्या लाईनीमध्ये जाऊ. श्रावणी कसं वाटतंय?
खूप थकलोय तरी पण खूप छान वाटतंय. एवढं थकल्यानंतर पण असं वाटत नाही की आराम करावा, परत निघावं.
से तर चला मग विठुरायाचं दर्शन देऊ तुम्हाला आम्ही. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, लोक हा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल. रात्र आहे त्यामुळे शूट क्लिअर नाही दिसणार तुम्हाला. चंद्रभागेच्या तीरी आम्ही थोडं पाय वगैरे भिजवलेत आणि आता मुखदर्शनाच्या लाईनमध्ये जाणार आहोत.
शुद्ध व्हायला आलं.
त्याच्या अगोदर इथे एक मंदिर आहे, तिथे पाया पडू आणि आम्ही जाऊ. चला तर मग.
रात्रीचे आठ साडेआठ वाजले तरी इथे बाजार. त्यानंतर आम्ही मंदिर परिसर फिरलो आणि मग रूमवर घरी म्हणजे तिथे झोपायला गेलो, कारण थकलो होतो खूप. तर बघूया दुसऱ्या दिवशीचं दर्शन.
आमची मस्त झाली. श्रावणीने असं मस्तपैकी गंध लावलाय आणि मस्त वाटतं. जसं भक्ती मार्ग म्हणतात म्हणजे गुगल मॅप, तसं विठ्ठलाचं हे गुगल मॅप काढलंय. चुकलेल्यांना मार्ग दाखव.
जय हरी विठ्ठल माऊली जय.
जय.
आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहेत, पण इथून आता आम्ही दर्शनाला चालू करतोय. चंद्रभागेच्या इथे तुम्ही स्नान केल्याच्या नंतर इकडे यायचं, इथून लाईन जी चालू होते. आणि आम्ही चहा घेतला आधी, तर दादा बोलले की हार्डली एक पंधरा वीस ते अर्धा तासात दर्शन होतं आहे. आणि आमची सकाळची आज जरा लेट झालो आम्ही सकाळी. जय हरी माऊली. आणि आजची जरा सकाळ आमची लेट झाली, कारण काल प्रवास दिवसभर केल्यामुळे आम्ही थकलेलो. तर आज <laughs> आता सात वाजता आम्ही लाईन लावले. श्रावणी हे बघा, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
आणि आम्ही लाईनला आता लागलो. हार्डली अर्धा तास बोलतात, अर्धा एक तास होईल असं म्हणून. तर चला विठुरायाच्या दर्शनाला चला. माऊली बोला, माऊली माऊली करा, माऊली माऊली माऊली
अरे बापरे,
दर्शनाला आई.
आज गर्दी
जय हरी माऊली. आणि आम्ही सकाळी जे तुम्हाला बोललो तसं सात वाजता दर्शनासाठी लाईन लावली होती. दर्शन आपलं किती वेळात का एक तासात झालं ना.
एक तासात झालं.
आणि मोबाईल सांगितल्याप्रमाणे मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता, तर आम्ही मोबाईल एका ठिकाणी ठेवला होता, तर त्यासाठी त्यांनी दहा रुपये घेतले होते मोबाईलसाठी.
फक्त होतं.
आणि मस्त दर्शन झालं. मी चार पाच वेळा आलो आहे पंढरपुरात, पण चरण दर्शन पहिल्यांदा घेतलं आणि एवढा लवकर म्हणजे एका तासात, कारण आता ऑफ सीझन आहे. एक मकर संक्रांतीला गर्दी होती, पण आता व्यवस्थित झालं दर्शन. घेईल घेईल. जय हरी विठ्ठल. आणि आता आम्ही चाललोय चंद्रभागेच्या पलीकडे. अं, कुठलं मंदिर आहे का? राधाकृष्ण असं काहीतरी आहे, ते तिकडे चाललोय, इस्कॉन टेम्पल, ते तिकडे चाललोय आता, ते एक्सप्लोअर करू तुम्हाला.
इस्कॉन.
रा चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. जय हरी. अं, गुरुवार आहे, आमचा उपवास आहे, तर त्याच्यामुळे नाश्त्यापासून सुरुवात केली आहे. इथे साबुदाणा खिचडी घेतली आहे, तीस रुपये प्लेट.
आणि साईशाचा पण उपवास आहे आमच्यासोबत.
आमच्यासोबत नाही, तिचा उपवास असं नाही, तिने सकाळी केला, खाल्लं तिचं. पण अं, बघू आता. पहिला दिवस गेला आमचा मंगळवार अक्कलकोट, दुसरा तुळजापूर आणि संध्याकाळी आलो पंढरपूरला. पंढरपूरला दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आता काल मुखदर्शन घेतलं आम्ही. मुखदर्शन पण व्यवस्थित झालं. आता चरण दर्शन झालं आणि आता पेटपूजा करतोय, म्हणजे थोडंसं जरा पोटाला भर देतोय, मग नंतर दिवसभर फिरू. तशी आमची संध्याकाळी आज ट्रेन आहे सोलापूरवरून, तर बघू जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं एक्सप्लोअर करू आम्ही आणि जी काय माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. चला, जय हरी विठ्ठल.
लहान मुलांची जशी खाण्यासाठी असते तशी आमच्या सायशाचं नाही आहे. ते बरं आहे आमच्यासाठी, आमच्यातलंच खाते. आता बघा खिचडी कशी खाते मस्त एकदम. खा बाळा, यम्मी यम्मी यम्मी.
यम्मी यम्मी, ते बघ पप्पा खातायत बघ.
बघ बघ मी खातो. आ आ करा, आ आ, यम्मी यम्मी.
अ, इथे आता आम्ही पलीकडे जाता आता श्रावणीला गजरा दिसलाय. तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या इंडियन लेडीजला गजरा म्हणजे काय बाबा. तर आम्ही आता गजरा घेतलाय, पण आमच्या ह्या टकलूच्या डोक्यावरती अजून केस नाही आहेत.
गजरा नाही तर सजरा कसला.
<laughs> चला रामकृष्ण. रात्री तुम्ही बघितलं तेवढी गर्दी नव्हती आणि आता हा चंद्रभागेचा तीर बघा कसा भरलाय भाविकांनी, वैष्णवांचा मेळा जसा म्हणतात तसा भरलाय.
काय
बघू शकता तुम्ही. बरं वाटतंय, पॉझिटिव्ह वाईब आहेत, एक वेगळंच आहे चैतन्याचं वातावरण म्हटलं तर. चला जाऊया आपण. येते मम्मी, येते मम्मी, येते.
मम्मी हाय.
आता चंद्रभागाच्या तरी आमची बोटिंग पण होते, म्हणजे इस्कॉन टेम्पलला चाललोय आम्ही बोटीतून. अं, बघा हे बघू शकता. आणि चंद्रभागेला सोडायला श्रावणीने आतमध्ये दिवा घेतलाय आणि बोटीची सफारी आमची चालू आहे. हे दादा आहेत आम्हाला तिकडे तीरावरती घेऊन चाललेत आणि तिकडून परत पण आणणार आहेत. एक बोललो जाऊया काहीतरी बोटीची सफारी पण घेऊया. मग दीडशे रुपये ठरवलेत आम्ही, तिकडे जाऊन यायचे. जय हरी विठ्ठल. त्या टेम्पलला चाललोय आम्ही. तिकडे बघू शकता हे इस्कॉन टेम्पल दिसतंय तिकडे. श्रावणी आता दिवा सोडते, बघताय तुम्ही, पेटवला इथे, पेटलाय
नाही थांब बाबू.
चंद्रभागेच्या तीरावरती. दादा दिवा कशासाठी सोडतात हे? मनाचं का? काय म्हणायचं?
मन मनातल्या इच्छा.
मनातला इच्छा का? बरं बरं बरं, सोड. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे, बोला हर हर गंगे.
हात लाव, हात लाव, हात लाव. अच्छी कर. हात पोचतोय का?
चंद्रभागा ओलांडून आम्ही इथे इस्कॉन प्रभू घाटला आलोय. बघू शकता तुम्ही
प्रभुपाद घाट.
प्रभुपाद घाट. तर आम्ही चाललोय तिथे आता. आणि दादाने जी नाव लावली आहे ती तिथे लावली आहे आणि रिटर्नचं पण आम्ही त्याच्यामध्येच केलंय. तर दर्शन वगैरे घेऊन येणार आणि त्याच्यामध्ये परत जाणार आम्ही. इस्कॉन इस्कॉन, हरे राधे हरे कृष्ण. हो ना म्हणा. चला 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 चला. हा ये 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 ये. हळू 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 रे बाबा, बघा पुढे.
मी इस्कॉन टेम्पलला पोचलो आहे. इथे बघू शकता काय मनमोहक असं राधा कृष्णांची मूर्ती आहे. हरे कृष्णा हरे राम. आणि इथे विविध देवदेवतांच्या अशा फोटो आहेत, कृष्णलीला आहेत जसं म्हणतात तशा ह्या कृष्णलीला आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्या कृष्णलीला दाखवल्यात. कृष्ण कृष्ण. हे बघा, हे सगळं हे जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. हे बघा, हे सगळ्या कृष्णलीला आहेत ज्या आपल्या भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेलं आहेत. ते इथले काय काय फोटो इथे जे पेंटिंग्स आहेत ते दाखवलेत आणि त्यांच्या खाली माहिती पण दिली आहे. हे बघा, जेव्हा शेषनागाचं श्री कृष्ण गोविंद हरे. दादाने आपल्याला माहिती सांगितली आहे. इथे गोशाळा आहे. हे आता जे टेम्पल बघितलं तुम्ही इस्कॉन टेम्पल ते आहे. आणि ज्या लहान मुलांना इथे शिक्षा दिली जाते त्यांचं पण एक केंद्र आहे आणि गोशाळा आहे बघण्यासारखं. मस्त आहे, खूप स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे, परिसर आहे हा. मस्त वाटतं एकदम. काय श्रावणी,
हा, खूप छान वाटतंय. नक्कीच या, खरंच या, कारण बघण्यासारखं आहे.
आपण इस्कॉन टेम्पल बघायला जातो जुहूला, खारघरला, तर पंढरपूरला आलात तर हा
शांत वातावरण आहे आणि असं पॉझिटिव्ह हे आहे ना वाईब्स, खरंच नक्कीच या.
नक्की या. राधे राधे. सांगितलं की काय काय इथे, तर हे इथे असं हे बघा, हे रेडी होणार आहे. अं, या गोष्टी इथे बांधणार आहेत, तसं प्रोजेक्ट दाखवलं म्हणून तिथे मी एका काकांना विचारलं, इथे हे बाजूला दिसत आहेत ते बलराम आहेत आणि त्यांच्या बाजूला त्यांचे गुरु आहेत, म्हणजे ते काहीतरी गुरुमंत्र त्यांना देत आहेत.
गुरुमंत्र देते.
हे पादुका दर्शन.
वर
हा, इथे बघू शकता बैलगाडा महाराष्ट्रातली फेमस. आता इथं बसली आहे आमची साई आणि मजा घेते.
<laughs> हंबाला हात लावा.
ते जे इस्कॉन टेम्पल आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला रूम्स वगैरे पण आहेत आणि जेवण पण आहे, म्हणजे अन्नछत्र आहे. तर बारा वाजेपासून चालू होतं त्यांचं, तर ते दोन वाजेपर्यंत असतं.
मोस्टली इथे प्रत्येक मंदिराच्या इथे अन्नदान आहे.
प्रत्येक मंदिरात अन्नदान आहे, तुम्हाला हॉटेलवरची जेवायची गरज नाही. जर तुम्हाला एक महाप्रसाद घ्यायचा असेल देवाचा तर तसं करू शकता, नाहीतर मग हॉटेल, पैसे असतील तर मग. आमचं तर असं म्हणणं आहे की मंदिरात आपण ज्या वेळेला जातो तर त्यावेळेला महाप्रसादच घ्यावा, म्हणजे कसं देवाचा प्रसाद आपला नशिबाने भेटतो तसं म्हणावं आणि तोच खावा.
नशिबाने भेटतं.
श्रीकृष्ण चैतन्य चंद्रभागा मंदिर इथे बघू शकता तुम्ही आतमध्ये. आता हे बंद आहे, आम्ही आलो होतो त्यावेळेला. तर हे बघा मस्त अशा शोभक मनमोहक मूर्त्या आहेत.
मनमोहक मूर्ती आहे.
पांडुरंगाची आहे, बाजूला रखुमाई आहे आणि तिकडं एक समजा चंद्रभागा. बोट येतात इकडे, त्या तीरावरून ह्या तीरावरती सोडतात आणि ते तुम्हाला घेऊन पण जातात. आम्ही आलोय फिरून कृष्ण मंदिर, पण दादा तोपर्यंत जे आमचे बोटवाले होते ते झोपले आहेत मस्त एकदम, आणि त्यांना झोपायचं पण उठवं पण वाटत नाही.
आणि आमच्या होडीवाला झोपला. उठव उठव साई, उठव उठव.
साई त्यांना उठवते, बघूया आता उठतात का.
बोल दादा, बोल बोल बोल, उठा दादा.
उठव काकांना, उठव. ते पण दमलेले असतात मित्रांनो, तर ते असे थकून मग झोपलेले झोपतात, जरा आराम करतात.
आ उठले दादा. बाबा राम राम मंडळी.
राधे राधे. कसं वाटलं तुम्हाला इस्कॉन टेम्पल?
खूप छान वाटलं.
<laughs>
असा एकदम मनमोहक व्ह्यू आहे.
नक्कीच भेट द्या पंढरपूरला आलात तर आठवणीने.
हो हो.
आणि तिथे राहण्याची जेवणाची पण उत्तम सोय आहे मित्रांनो. राधे राधे.
राधे राधे.
बोला श्रीकृष्ण भगवान की जय.
जय
श्रीराम जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
रामकृष्ण माऊली रामकृष्ण. आणि असा आमचा प्रवास एकदम मस्त होता आणि सोयीस्कर असा होता, थोडा खर्चिक पण होता पण चालायचंच.
एवढाच आहे.
ही आपली महाराष्ट्राची संस्कृती, तर शांताक्लॉज पेक्षा आपले वासुदेव माऊली, वासुदेव वासुदेव. बोला विठ्ठल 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 रामकृष्ण माऊली विठ्ठल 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 विठ्ठल. आणि द्वारकाधीश मंदिर आहे पंढरपूरच्या चंद्रभागेच्या तीरावरून आलात पंढरपूरला जायला आतमध्ये म्हणजे दर्शनासाठी, तर हे इथे आहे द्वारकाधीश मंदिर पंढरपूर.
जास्त पब्लिक नाही, कारण सगळ्यांना ओढ लागली ती पांडुरंगाच्या दर्शनाची, त्यामुळे भाविक भक्त सगळे आंघोळ करून तिकडे जातात आधी पांडुरंगाचं दर्शन घ्यायला. आणि आपलं ते सकाळीच झालंय, तर त्यामुळे आपण आलो द्वारकाधीश मंदिरात. आम्ही फिरतोय सगळीकडे आज. नमस्कार मंडळी, नमस्कार. पंढरपूर सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण इथून पाच ठिकाण फिरणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण रिक्षा केली आहे. तर ते काका आपल्याला साडेतीनशे रुपयात पाच स्पॉट फिरवणार आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगेन नंतर कोणते कोणते स्पॉट फिरलो आपण. तर आता पहिल्या स्पॉटला आलो आपण, विष्णुपदला आलो आहे.
विष्णुपद.
तर तिथे आम्ही चाललो आहे, रिक्षा केली आहे, श्रावणी आणि बाबू.
अय्या, हे बघ बापा बघ,
चला एक्सप्लोअर करूया.
हे बघ बाबा बघ, ये.
रिक्षातून उतरलो आणि आम्ही आता चाललो आहे विष्णुपदकडे. असा इथून रस्ता आहे हा, आणि मध्येच एक मंदिर आहे, तर तिथे अ, विष्णूचं मंदिर आहे मध्ये, आपलं सॉरी नारदांचं मंदिर आहे मध्येच.
नाही येताना. हा हा.
आणि आम्ही आलो आता हे विष्णुपद मंदिर, हे बघू शकता चंद्रभागेच्या किनाऱ्यावरती आहे.
ते बघ नारद मुनीचं मंदिर तो मध्ये आहे ना.
हे बघा कुठं, आणि ते बघा ते नारद मुनीचं मंदिर जे मध्ये तुम्हाला मी आता बोललो ते, ते बघा तिथे दिसतंय ते. ते हे बघा मस्त वाटतंय एकदम, चिमण्या वगैरे आहेत, विष्णुपट, विष्णुपट.
नाव नसेल.
नमो करा, आ जय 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 करा, जय जय. हे बघा मंदिरामध्ये चिमण्यांनी घरटी तयार केल्यात, मस्त वाटतंय. हे बघा, हे बघ विष्णुपट आता झाला होता, तर आम्हाला काहीतरी पोटात जरा भर पाडावी म्हणून इथे उसाचा रस घेतोय. ताईंना आम्ही जसं बायको बोलली होती म्हणून मग इथेच पिणार. दोन ग्लास दिलेत आम्हाला ताईने. स्पॉट हा आपला दुसरा स्पॉट आहे, गोपाळकृष्ण मंदिर, श्री क्षेत्र गोपाळपूर. गोपाळपूर म्हणजे तुम्हाला समजलंच असेल श्रीकृष्णाचं. चला मंदिर आहेत आतमध्ये, आलात की
बाईला माऊली दहा रुपयाचा नाही प्रसाद आहे.
मामी. हा जनाबाईचा संसार. उसाचा रस झाला आणि आता हिला पाहिजे ताक.
पारंपरिक मटका वाटतंय.
बघा ताक पिते. आणि आमच्या हिला पोरीला पण पाहिजे ताक.
सायशाला पण पाहिजे. घे, हा घे.
घे.
अरे तुझ्या.
अच्छा मॅडम बघू शकता दमल्यात आणि रिक्षाच्या पाठीमागच्या सीटवरती झोपल्यात आरामात.
रिक्षात झोप. काय खाल्लं नाही हो लेकरूने.
हाय करा,
हाय कर साई, हाय.
हाय. हे आपल्या सांगितल्याप्रमाणे हा तिसरं मंदिर आपलं तुकाराम महाराजांची, म्हणजे इथे समाधी आहे, तिथे चाललो आता आम्ही. हे बघा, हे आपलं चौथं स्पॉट आहे तनपुरे महाराजांचा मठ, तिथे आलोय आपण आता. हा बाप्पा आहेत. तनपुरे महाराजांच्या मठामध्ये तुम्ही आलात की असे स्टॅच्यू दिसतात प्रत्येक ठिकाणी आहेत, ज्या मूर्त्या आहेत. हे बघा इथे शिलालेखावर लिहिलं नाही आहे काय काय कसली कसली मूर्ती आहे, पण बघण्यासारखं आहे सारखं. हे बघा ही तनपुरे महाराजांची मूर्ती आहे, वरती लिहिलं आहे श्री संत तनपुरे बाबा. जा. आम्ही इथे तनपुरे महाराजांच्या मठात आलो आणि तिथे बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतलं आणि एवढं भारी आहे ना खरंच, ज्यांना बारा ज्योतिर्लिंग करता येत नाही त्यांनी इथे पंढरपूरला यावं आणि तनपुरे महाराजांच्या मठात यावं आणि बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन.
हा चल चल चल.
तसेच राम मंदिर आहे आतमध्ये, दत्तांचं मंदिर आहे, अजून आंबे माताचं मंदिर आहे. तर सगळ्याच ठिकाणी म्हणजे एकाच ठिकाणी हे तुम्हाला एवढं सगळं दर्शन भेटतंय. तर आलात तर नक्की या. हे बघा तनपुरे, इथे तुम्ही आलात तनपुरे महाराजांच्या मठामध्ये तर इथे तुम्हाला रूम पण अवेलेबल आहेत आणि त्यांचं जेवण पण आहे इथे. जेवण पण जेवण नाही का? जेवण नाही आहे, पण आता आम्ही आलो त्यावेळेला जेवणाचा वास एवढा भारी सुटला होता तर मला पण वाटलं की जेवण आहे इथे. तर मी इथे दादाला विचारलं तर त्यांच्या इथे रूम अवेलेबल आहेत आणि पाचशेपासून ते हजारपर्यंत तुम्हाला इथे रूम भेटेल. आणि हार्डली मंदिर का लांब नाही आहे इथून, तुम्ही चालत पण जाऊ शकता आणि ऑटोने पण जाऊ शकता. तर असा हा परिसर आहे, मस्त आहे आणि भरपूर बघा. मग तुम्हाला वाटत असेल तर हे बघा इकडे बस वगैरे लागलेले आहेत भरपूर. हे बघा बस लागलेले आहेत पाठीमागे आणि चांगलं ठिकाण आहे एक विश्रांतीसाठी आपल्या. तर या आवर्जून भेट द्या. स्पॉट आहे आमचा कैकाडी महाराज यांच्या मठाच्या इथे. बाहेरून बघितलं तर एवढा भारी मठ वाटतं. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया महाराजांचा मठ कसा आहे तो. हे बघा
हे पहा, फोटो काढू नका दादा.
नाहीये, पण सगळ्या मातोश्री आणि त्यांचे पुत्र ज्यांना ज्यांना मातोश्रीनी घडवलं असे इथे बघू शकता तुम्ही. सेकंड डोअरला ऋषी मुनी आहेत सगळे.
चालत राहा, पुढे चालत राहा.
पचास सौ रुपया ज्यादा नहीं भैया, ये मंदिर को टिकट नहीं लगाया महाराज ने, आपने दिया हुआ पैसा समाधि काम के लिए खर्च किया जाता है. मदद करो भैया, खाली हाथ से मत जाना, मदत करून जायचं. वीस रुपये, पन्नास, शंभर मदत करा.
चालत चालत चालत
गुड आफ्टरनून मंडळी. आपण आता कैकाडी महाराजांच्या मठातून फिरून आलोय आणि एवढं सुंदर आहे ना आतमध्ये, म्हणजे तुम्हाला बोलायला गेलो तर सगळे देव, सगळे ऋषी मुनी, सगळे महापुरुष तुम्हाला इथे बघायला भेटतील.
इथे भेटते आणि फ्री ऑफ कॉस्ट.
तिकीट नाही, काय नाही, प्रवेश नाही, फ्री कॉस्ट आहे. आपण स्वइच्छेने काय दिलं तर, पण नक्कीच द्या असं मला तरी वाटतंय, कारण झू वगैरे फिरण्यापेक्षा इथे फिरवा मुलाबाळांना, खूप बरं होईल, त्यांना काय बघायला भेटेल, शिकायला भेटेल. नक्कीच विजिट करा इथे.
आणि जे आपले ऋषीमुनी गेले आहेत, शिवाजी महाराज झाले किंवा राम लक्ष्मण यांच्या मातांचे पण जे स्टॅच्यू आहेत ते इथे बनवलेले आहेत, तर त्यामुळे नक्कीच या आणि त्यांना त्या गोष्टीची माहिती द्या.
हो, सगळं म्हणजे आपल्या भारताची जी संस्कृती आहे ना, ते सगळं ह्या एका मठात तुम्हाला बघायला भेटेल सगळं.
दाखवलं मस्त. इथे व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाहीये, पण आम्ही काय एवढं शो नाही करू शकलो.
आणि त्यामुळे आम्ही काय करू शकलो नाही, जेवढं आहे तेवढं आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. चला भेटूया.
पंढरपूरला आम्ही हा रूम घेतला होता, मंदिरपासून एक दोनशे मीटरवरती आहे. मस्त आहे रूम, फॅमिली रूम आहे. आतमध्ये इकडे बाथरूम वगैरे आहे आणि त्याने हा चादर वगैरे दिला होता इकडे. मस्त आहे रूम. आलात तर तुम्ही नक्की विजिट करा. मी तुम्हाला कार्डच्या डिटेल आहेत त्या तुम्हाला देईन त्याच्यामध्ये. चला, आमचं सगळं
तीन दिवसाचा प्रवास आमचा आज शेवटच्या दिवसावर आलाय आणि आता एनर्जी डाऊन झाली. त्यात आमचा आज उपवास आहे गुरुवारचा.
झालं पंढरपूर दर्शन आणि आम्ही आता निघालोय पंढरपूरवरून सोलापूरला जायला.
वाईट वाटते आता.
रात्रीची ट्रेन आहे आमची, एक सिद्धेश्वर एक्सप्रेस सोलापूरवरून. आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. महामंडळातून प्रवास करतो. एस टी पण मस्त इलेक्ट्रिकल आहे, जास्त काय नाही. लेडीजसाठी कन्सेशन अर्ध्या किमतीत आणि जेंट्सला एकशे पाच रुपये तिकीट असं आहे. बाबा आमच्याबरोबर जे प्र-, सहप्रवासी होते, म्हणजे तुम्हाला बोललो आई आणि बाबा आम्हाला भेटले होते ते इथे, तर ते पण आता हे बघा, ही आई आहे आणि हे बाबा आहेत जे आमच्या बरोबर होते ते, आणि ते चिपळूणचेच आहेत आमच्या बरोबरचे, बघू शकता.
हा. हा.
आणि सायशा त्यांच्या बरोबर खेळते. असा आमचा प्रवास तीन दिवसाचा आज संपतोय.
तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे सांगा. लवकरच अपलोड करेन मी, कारण आता ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय, नंतर अपलोड करेन. तर चला, पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोट हे तीन प्रवास केले आम्ही. तर भेटू मग पुढच्या प्रवासात. आम्ही सोलापूरला आता लवकर पोहोचलो, कारण रात्रीची आमची ट्रेन आहे. मग आता काय करायचं एवढा वेळ, तर मग बोललो चला इथे जवळच एक भारी चांगलं मंदिर आहे, सिद्धेश्वर मंदिर म्हणून. तर आता आम्ही तिथे चाललोय आणि आमच्या बरोबर जी फॅमिली होती तुम्हाला बोललो, मग हे बाबा आणि आई आणि श्रावणी आणि बाबू बसले तिथे पाठीमागे. तर सिद्धेश्वर मंदिरला आम्ही जाणार आहोत. इथून बस स्टँड वरून रिक्षा केली आहे, पंधरा पंधरा आपलं सॉरी वीस वीस रुपये पर पर्सन. किती काका, वीस वीस की पंधरा? हा, तर वीस वीस रुपये पर पर्सन ते काका आम्हाला तिथे सोडणार आहेत. आणि एवढं भारी आहे की तिथे आता मंदिर तर एवढे मी एक्सप्लोर करेनच तुम्हाला, पण तिथे आता जत्रा चालू आहे, मकर संक्रांती निमित्त जत्रा असते तिथे. तर बघू मग सिद्धेश्वर मंदिर. चला सोलापूर एक्सप्लोर करू थोडं.
की सिद्धेश्वरला म्हणजे सिद्धेश्वर मंदिरात आम्ही आलो आहे, तर तिच्या समोर एक बिल्डिंग आहे म्हणजे यात्री निवास. तर तिथे आमच्या बॅगा भरपूर होत्या, त्यामुळे मग आम्ही बॅगा ठेवल्या तिथे आणि आता बघू मंदिरात चाललो आहे. तर प्रति बॅग दहा रुपये एका तासासाठी असे इथे चार्जेस आहेत. म्हणजे रिझनेबल आहे एवढं, पण एवढं वेट घेऊन फिरण्यापेक्षा एक ठेवलेलं बरं. आणि हे यात्री निवास आहे. रूम रेट पण तुम्ही बघू शकता, रूम पण स्वस्त आहेत. हे बघा सगळे रेट्स आहेत तिथे. रेट सांगतो तुम्हाला मी. दोन बेडचं आहे पंधराशे रुपये, परत दोन बेड स्पेशल रूम हजार रुपये, तीन सिंगल बेड आठशे रुपये आणि हॉल प्रति व्यक्तीस दीडशे. आंघोळ व फ्रेश होण्यासाठी पन्नास रुपये घेतात. म्हणजे रिझनेबल आहे. आलात तर नक्की भेट द्या. चला, जय हरी.
फायनली आम्ही सोलापूर स्टेशनला आलो आणि आमचा परतीचा प्रवास चालू झाला. रात्री सिद्धेश्वर एक्सप्रेस पकडली आणि सकाळी ठाण्याला उतरून ठाण्यावरून पनवेल, पनवेलवरून घरी.